amit shah खोटं बोलतायत आणि व्यापारी नेहमी खोटं बोलतो आपल्या फायद्यासाठी. दुकानदार जो असतो हा आपल्या फायद्यासाठी एकतर भेसळ करतो किंवा खोटं बोलतो, ग्राहकाला फसवतो. तीनशे सत्तर कलमाला कोणी विरोध केलेला नाही, काही भूमिका मांडल्या असतील. तीनशे सत्तर कलमाला शिवसेनेने विरोध केला नाही, किंबहुना पाठिंबाच दिला. आणि तीनशे सत्तर कलम हटवून काश्मीरमध्ये आपण काय दिवे लावले? दुकानदार जो असतो हा आपल्या फायद्यासाठी एकतर भेसळ करतो किंवा खोटं बोलतो, ग्राहकाला फसवतो. दुकानदार जो असतो हा आपल्या फायद्यासाठी एकतर भेसळ करतो किंवा खोटं बोलतो, ग्राहकाला फसवतो.
काहीही करून SHIVSENA म्हणजेच उबाठा गट बुडवायचाच. या उबाठा गटाला कुलूप लावल्याशिवाय sanjay raut म्हणजेच भोंगा राऊत यांच्या आत्म्याला शांतीच लाभणार नाही. खरं तर फार वर्षांपूर्वीच भोंगा राऊतांनी शपथ घेतली की बाळासाहेब ठाकरे यांच्या या शिवसेनेला मी संपवणार आणि भोंगा राऊत आपल्या या शपथेला जागत आहेत. वेळोवेळी ठाकरे कुटुंबाला अडचणीत कसं आणायचं हे भोंगा राऊत यांच्याकडून शिकावं. या अगोदर सुद्धा एका पत्रकार परिषदेमध्ये भोंगा राऊतांनी ठाकरे गटाला अडचणीत आणलेलं होतं, ठाकरे कुटुंबाला अडचणीत आणलेलं होतं आणि आता परत एकदा ठाकरे कुटुंबाला म्हणजेच रश्मी ठाकरे, uddhav thackeray यांना भोंगा राऊत यांनी एक्सपोज करून टाकलेलं आहे. कसं ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल मित्रांनो, आणि तुम्हाला आश्चर्य सुद्धा वाटेल की अरे भोंगा राऊत यांनी तर खूपच सोपं करून ठेवलंय सगळं काम. शिवाय भोंगा राऊत आता जे विधान केलेलं आहे त्यामुळे कदाचित वेगळ्या गुन्ह्याखाली तुरुंगामध्ये जाण्याची शक्यता आहे. भोंगा राऊत जे काही बडबडलेले आहेत, जे काही बरळलेले आहेत त्याचे परिणाम काय होणार आहेत किंवा आता हे प्रकरण कसं शेकू शकतं याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओतून केलेला आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, मिस करू नका, पूर्ण बघा. मित्रांनो, प्रपंच परिवाराने सुरू केलेल्या हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवरून तथाकथित राष्ट्रपित्याने, तथाकथित महात्म्याने प्रभू श्री रामांचं भ्रष्ट केलेलं भजन मूळ स्वरूपामध्ये सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पवित्र मूळ राम भजन नक्की ऐका, आपल्या घरातल्या लहान लेकरांना सुद्धा ऐकवा. त्यांच्याकडून हे चारच ओळींचं सुंदर असं राम भजन पाठ करून घ्या. खूप साधं सोपं सरळ आहे. ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान म्हणण्याची अजिबातच गरज नाही. सुंदर विग्रह मेघश्याम गंगा तुलसी शालिग्राम भद्रगिरीश्वर सीताराम भगत जनप्रिय सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम हे सुंदर भजन आपण म्हणू शकतो, आपल्या पाल्यांना शिकवू शकतो. उद्या चालून जर त्यांनी प्रश्न केला की मूळ भजन आम्हाला का ऐकवलं नाही, तर तुम्हाला स्वतःचा चेहरा सुद्धा आरशात बघता येणार नाही. अशी वेळ येऊ देऊ नका. आत्ताच मूळ आणि पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका आणि घरातल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा. हिंदू मित्र परिचितांमध्ये भरपूर शेअर करा आणि हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी त्यांना आवाहन करा. MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप सुरू झालेली आहे. ती मेंबरशिप आवर्जून सगळ्यांनी घ्या, ज्यावरून आपण मेंबर्स सोबत खास चर्चा करणार आहोत आणि तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी रोजगाराच्या नव्या योजना, नव्या संकल्पना राबवणार आहोत. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. चला आता वळूया मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे. तर भोंगा राऊत यांनी मध्यंतरी पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना एक गौप्यस्फोट केला. गौप्यस्फोट म्हणण्यापेक्षा हा अत्यंत गलिच्छ, घाणेरडा, बेताल असा आरोप आहे. भोंगा राऊतांचा आरोप हा अनावधानाने झालेला अजिबातच नाही. भोंगा राऊत यांना amit shah यांच्यावर टीका करायची होती, भोंगा राऊतांना narendra modi यांच्यावर टीका करायची होती, भोंगा राऊतांना गुजरात्यांवर टीका करायची होती. मात्र ही टीका करत असताना भोंगा राऊतांनी देशभरातील तमाम व्यापारी, तमाम व्यावसायिक, तमाम दुकानदार यांचा घनघोर असा अपमान केलेला आहे. भोंगा राऊतांच्या मते व्यापारी भेसळ करतात, भोंगा राऊतांच्या मते दुकानदार खोटारडे आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी हे व्यापारी व्यावसायिक लोकांना फसवतात, लोकांना लुबाडून फसवून खोटं बोलून हे पैसा कमवतात असा आरोप भोंगा राऊत यांनी केला आणि maharashtra कॉमर्स चेंबर्सचे अध्यक्ष यांनी त्यांची चांगलीच कानउघडणी केली. यावरून आता भोंगा राऊत यांच्या विरोधामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तक्रार दाखल होत आहेत, भोंगा राऊतांवर गुन्हे दाखल होत आहेत. थोडं मागे जाऊन आपण जर थोडंसं आठवलं तर आपल्या लक्षात येईल की राहुल गांधी यांनी सुद्धा एक असंच विधान केलेलं होतं की सारे modi चोर है, आणि मग त्यांच्यावर गुजरातमधील modi आडनाव असलेल्या एका व्यक्तीने आक्षेप घेत तक्रार दाखल केली. राहुल गांधी यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि खटला चालला. या खटल्यामध्ये कोर्टाने modi नावाच्या याचिकाकर्त्याच्या बाजूने निकाल दिला आणि राहुल गांधी यांना शिक्षा झाली. त्यांना शिक्षा झाल्यानंतर त्याचे पडसाद संसदेमध्ये सुद्धा उमटले, कारण याच खटल्यामध्ये जो निकाल आला त्यामुळे राहुल गांधी यांना खासदारकीतून निलंबित करण्यात आलं. पुढे ते पाच वर्ष निवडणूक लढवू शकणार नाहीत असे निर्बंध त्यांच्यावर लावण्यात आले. त्यामुळे काँग्रेसने थयथयाट केला. राहुल गांधी यांनी सुद्धा खूप आरडाओरड केली. narendra modi आणि amit shah बघा कसे मुद्दाम असं वागत आहेत, सुडाने वागत आहेत. अरे narendra modi आणि amit shah यांनी तुमच्या विरोधामध्ये याचिका दाखल केलीच नव्हती. modi नावाच्या एका सर्वसाधारण व्यक्तीने गुजरातमध्ये ही याचिका दाखल केली होती आणि त्या modi नावाच्या एका व्यक्तीच्या याचिकाकर्त्याच्या बाजूने निकाल देत कोर्टाने तुमच्या विरोधात निकाल दिला आणि तुम्हाला शिक्षा झाली, तुमची खासदारकी गेली, विरोधी पक्षनेतेपद गेलं. यामध्ये narendra modi किंवा amit shah यांचा काय रोल आहे? त्यानंतर या नकली गांधीने सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, वकिलांची खूप मोठी फौज निर्माण केली आणि पुन्हा एकदा मागच्या दरवाजाने प्रवेश घेतला. या माणसाने कोर्टामध्ये वारंवार लेखी आश्वासनं दिलेली आहेत की मला माफ करा, मला माफ करा, मला माफ करा. आणि हा नकली गांधी महाराष्ट्रात येऊन स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना माफीवीर म्हणतो. भोंगा राऊत याची परिस्थिती यापेक्षा वेगळी अजिबातच नाही. भोंगा राऊत यांनी देखील अनेकदा अशी माफी मागितली आहे की माझ्या तोंडातून चुकून निघून गेलं. आता सुद्धा भोंगा राऊत जे बोललेले आहेत ते हेतू पुरस्सरपणे बोललेले आहेत की सगळे व्यापारी हे चोर असतात, सगळे व्यापारी हे भ्रष्ट असतात, भ्रष्टाचार करतात, स्वतःच्या स्वार्थासाठी पैसे कमवण्यासाठी भेसळ करतात आणि ग्राहकांची लूट करतात. आता देशभरातील व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी जर मोठ्या प्रमाणावर भोंगा राऊतांच्या मागे ससेमिरा लावला आणि त्यांच्या विरोधामध्ये याचिका जर वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झाल्या आणि भोंगा राऊतांवर जर खटला सुरू झाला तर भोंगा राऊत नक्कीच दोषी आढळणार. भोंगा राऊत यांची खासदारकी जाऊ शकते. मात्र भोंगा राऊत यांना त्याचं काहीही वाईट वाटत नाही, कारण भोंगा राऊतांना जे साध्य करायचं होतं ते भोंगा राऊतांनी साध्य केलेलं आहे. भोंगा राऊतांनी या अगोदर एकदा एक खूप मोठी पत्रकार परिषद घेतली होती किरीट सोमय्या यांच्या विरोधात बोलण्यासाठी. खरं तर ती पत्रकार परिषद अजिबातच नव्हती, तो मेळावा होता. या मेळाव्यामध्ये फक्त आणि फक्त भोंगा राऊत हे एकटेच बोलत बसलेले होते, पत्रकारांनी एकही प्रश्न विचारला नाही. मात्र आपण बडबड करत असताना काय बोलतोय याचं भान कदाचित भोंगा राऊतांना नसावं किंवा भोंगा राऊतांनी हेतू पुरस्सरपणे किरीट सोमय्या यांच्यावर आरोप करत असताना रश्मी ठाकरे यांच्या अलिबागच्या एकोणीस बंगल्यांचा उल्लेख केला आणि तिथून पुढे तोच मुद्दा पकडत किरीट सोमय्या यांनी रश्मी ठाकरे यांच्या एकोणीस बंगल्यांचं प्रकरण एक्सपोज करून टाकलं. आता सुद्धा भोंगा राऊतांनी हेच काम इमाने इतबारे केलेलं आहे. ते कसं लक्षात घ्या मित्रांनो. uddhav thackeray यांनी आपल्या शपथपत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की माझा व्यवसाय किंवा व्यापार काय आहे तर सर्व्हिस, म्हणजे मी लोकांची सेवा करतो. मात्र रश्मी ठाकरे यांच्या शपथपत्रामध्ये काय लिहिण्यात आलेलं आहे की त्या बिझनेस वुमन आहेत, म्हणजेच काय तर त्या व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत. आता भोंगा राऊत जे बोललेले आहेत की व्यापारी लोकांना लुबाडतात, भ्रष्टाचार करतात, खोटं बोलतात, भेसळ करतात आणि मग पैसा कमवतात, याचाच अर्थ असा आहे की रश्मी ठाकरे यांनी जे एकोणीस बंगले घेतले, जे एकोणीस बंगले निर्माण केले ते कसे निर्माण केले, मातोश्री दोन कशी बांधण्यात आली हे भोंगा राऊतांनी सांगून टाकलं. म्हणजेच काय की यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, यांनी लोकांना लुबाडलेलं आहे, हे लोक खोटं बोलतात आणि यांनी खोटं बोलूनच एवढी सगळी माया जमवलेली आहे. हे बोट न दाखवता sanjay raut यांनी स्पष्ट कबूल करून टाकलेलं आहे. आता या गोष्टीला धरून जर लोकांनी भोंगा राऊत आणि रश्मी ठाकरे आणि uddhav thackeray यांच्यावर टीका केली तर मग वाईट वाटून घेण्याचं शिळ्या वडापाव सैनिकांना, शिल्लक सैनिकांना अजिबातच काहीच कारण नाही. त्याचं कारण असं आहे की शिल्लक सैनिकांच्या चौकट राजाने हातामध्ये तलवार देऊन माकड आपल्या सुरक्षेला उभं केलेलं आहे आणि ते माकड नाकावर माशी बसली म्हणून तलवार चालवतंय आणि वेळोवेळी यांचं नाक कापलं जातंय. तर आता यांच्यावर टीका करणाऱ्यांवर टीका करण्यापेक्षा शिल्लक सैनिकांनी या माकडावरच टीका करावी ना. भोंगा राऊतांवर या अगोदरच अनेक खटले सुरू आहेत. पत्राचाळ प्रकरण अजूनही सुरू आहे, ज्यामध्ये जामीन घेऊन हा माणूस बाहेर आहे. स्वप्ना पाटकर यांचं प्रकरण अजूनही न्यायप्रविष्ट आहे. त्यात आता भोंगा राऊतांवर अनेक ठिकाणी अनेक व्यापाऱ्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. भोंगा राऊतांवर गुन्हे दाखल झालेले आहेत.
ज्याप्रमाणे राहुल गांधी खान यांची खासदारकी गेली होती त्याचप्रमाणे भोंगा राऊतांवर सुद्धा अशीच वेळ येऊ शकते. आणि या माणसाची खासदारकी जर एकदा गेली ना मित्रांनो, तर हा माणूस शंभर टक्के तुरुंगात जाणार आणि नंतर अनेक दिवसांसाठी हा माणूस तुरुंगातच राहणार, बाहेर येऊ शकणार नाही. इतके प्रताप, इतक्या उचापती ह्या माणसाने करून ठेवलेल्या आहेत. सध्या आदर्श आचारसंहिता सुरू आहे, त्यामुळे सरकारला या प्रकरणांमध्ये दखल देता येत नाही, लक्ष घालता येत नाही. मात्र तेवीस तारखेनंतर एकनाथजी शिंदे, DEVENDRA FADANVIS आणि अजितदादा पवार यांच्याकडे आम्हीच आग्रही मागणी करणार आहोत की सगळ्या व्यापाऱ्यांना चोर म्हणणाऱ्या, सगळ्या दुकानदारांना भेसळ करतात म्हणणाऱ्या, सगळ्या व्यावसायिकांना भ्रष्टाचार करतात असं म्हणणाऱ्या या बेताल माणसावर तात्काळ गुन्हा दाखल करा आणि यांच्यावर खटला चालवा, असं आवाहन आणि आग्रही मागणी सरकारकडे तर आम्ही करणारच. आम्ही सन्माननीय न्यायालयाकडे सुद्धा अशी मागणी करणार की तुम्ही स्वतःच या प्रकरणामध्ये लक्ष घालून बेताल वक्तव्य करणाऱ्या असल्या लोकांची स्वतःहून चौकशी लावा आणि न्यायालयातर्फे यांच्यावर गुन्हा दाखल करा. असं होऊ शकतं, यासाठी आपल्या कायद्यामध्ये प्रावधान आहे. भोंगा राऊत, त्यांचा मालक कोमटराव आणि त्या कोमटरावांचा पुत्र पेंग्विन रोज खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र हे आता त्यांच्या चांगलंच अंगलट यायला लागलेलं आहे. मुस्लिमांचं लांगुल चालन करत असताना यांना हे लक्षात यायला लागलेलं आहे की आता हिंदू आपल्यापासून दूर जातोय, मराठी मतदार आपल्यापासून दूर गेलेला आहे, तेव्हा आता त्यांना कसं आकर्षित करायचं, मग काहीतरी खोटा नरेटिव्ह पसरवायचा आणि हिंदूंची मतं मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न करायचा. मात्र हिंदू आता जागृत झालेला आहे, हिंदूला कळून चुकलेलं आहे. कटेंगे तो बटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. वक्फ बोर्डाला पाठिंबा देणारे, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाला पाठिंबा देणारे, मुस्लिमांच्या सतरा मागण्या मान्य करणारे आणि जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणणाऱ्यांना आता रामभक्त हिंदू थारा देतील असं तर अजिबातच वाटत नाही मित्रांनो. तेव्हा जय श्रीराम जे म्हणतात त्यांना मी हरामखोर म्हणतो असं उघड उघड बोलणाऱ्या कोमटरावांना म्हणजेच उद्धव ठाकरे यांना मतदान करायचं की नाही हे रामभक्त हिंदूंनी ठरवावं. निर्णय तुमचा, काय हवंय तुम्हाला ते तुम्ही ठरवा. मात्र यानंतरचा एक व्हिडिओ जो आम्ही सादर करणार आहोत तो अवश्य बघा, नक्की बघा. तुम्हाला सुद्धा कळून जाईल की वीस तारखेला जर आपण चूक केली तर पुढे पाच वर्षामध्ये काय होऊ शकतं. दोन दिवसांपूर्वीच कार्तिकी एकादशी आपल्या महाराष्ट्रामध्ये जोरदार साजरी करण्यात आली. जळगावमध्ये मेहरून या ठिकाणी याच कार्तिकी एकादशीला शोभायात्रा काढणाऱ्या सात सात आठ आठ वर्षांच्या, पाच पाच वर्षांच्या आपल्या हिंदू पोरांवर, वारकरी संप्रदायाच्या पोरांवर जिहादी मानसिकतेच्या लोकांनी दगडफेक केली. व्हिडिओ सुद्धा दाखवणार आहोत, तेव्हा पुढच्या व्हिडिओची आवर्जून वाट बघा. आणि वीस तारखेला तुम्हाला कोणतं बटन दाबायचं आहे ते तुमचं तुम्ही ठरवा. आम्ही तर फक्त इतकंच आवाहन करतो की मुस्लिमांनी जर फतवे काढलेले आहेत तर आम्ही कळकळीची विनंती तर करूच शकतो की हिंदू आहात, वीस तारखेला स्वाभिमानी हिंदू म्हणून मतदान करा आणि विषय संपवून टाका. हिंदूंची एकजूट वाढावी यासाठी आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित महात्म्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामांचं मूळ आणि पवित्र भजन आम्ही सादर केलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, प्रभू श्री रामाचं पवित्र मूळ भजन नक्की ऐकवा, आपल्या लहान मुलांना सुद्धा ऐकवा, ही काळाची गरज आहे. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये शेअर करा, त्यांना देखील हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्याचं आवाहन करा. महाप्रपंच, हिंदू प्रपंच आणि प्रपंच परिवार यातर्फे लवकरच तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनींसाठी आपण रोजगाराच्या नव्या संकल्पना, नव्या योजना मांडणार आहोत. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणात प्रपंच परिवाराशी जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या, कारण या सगळ्या योजना, या सगळ्या संकल्पना तुमच्यासोबत थेट चर्चा करण्यासाठी आपण मेंबरशिप सुरू केलेली आहे. तर मेंबरशिप आवर्जून घ्या. भोंगा राऊत यांनी रश्मी ठाकरे, uddhav thackeray यांना पुन्हा एकदा एक्सपोज करून टाकलेलं आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे? व्यापाऱ्यांनी आणि व्यावसायिकांनी, दुकानदारांनी संताप व्यक्त केलेला आहे. मात्र हा संताप व्यक्त करत असतानाच ठिकठिकाणी भोंगा राऊतांवर गुन्हे दाखल व्हावेत आणि या माणसाची खासदारकी एकदा जावी असं कोणाकोणाला वाटतं? तुमची सुद्धा अशीच इच्छा असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्कीच लिहा, कारण आपण हरामखोर नाही आहोत. uddhav thackeray जरी म्हणत असले की जय श्रीराम म्हणणाऱ्यांना मी हरामखोर म्हणतो, तरीही आपण स्वाभिमानी हिंदू आहोत आणि आपण प्रभू श्रीरामाचे भक्त आहोत. तेव्हा स्वाभिमानाने, गर्वाने जय श्रीराम नक्की लिहा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.